महानगरपालिकेच्या वतीनं प्रारूप शहर विकास आराखडा प्रसिद्ध करण्यात आला. यामध्ये इंदिरानगर, बायजीपुरा, गारखेडा अशा अनेक दाट नागरी वसाहतींमध्ये आवश्यकता नसताना रस्त्याचे आणि इतर आरक्षण टाकण्यात आले आहेत. अशा अनेक तक्रारी नागरिकांनी पक्षाकडे दिल्या असल्याने हे आरक्षण त्वरित रद्द करण्यात यावे अशी मागणी शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या शिष्टमंडळाने महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे.
आज आयुक्तांची भेट घेतलेली, नेमकं काय विषय होता आणि काय निवेदन केलं आपण?
महापालिकेचा विकास आराखडा जो आता प्रसिद्ध झाला आहे त्यामध्ये अनेक भागातील नागरिकांच्या हरकती सूचना होत्या आणि या सगळ्या नागरिकांच्या भावना आयुक्तापर्यंत पोहोचवणं आवश्यक होतं. त्यामुळं आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तर्फे आयुक्तांची भेट घेतली, ज्याच्यामध्ये अनेक भागामध्ये रस्ते गरज नसताना टाकण्यात आले आहेत. ज्या ठिकाणी मोकळ्या जागा आहेत तिथं रस्ते न टाकता दाट वस्तीमधून रस्ते गेले आहेत. जसं इंदिरानगर बायजीपुराचा विषय असेल, पुंडलिकनगरचा विषय असेल, सातारा परिसरातला विषय असेल, इथे दाट लोकवस्ती असताना त्या ठिकाणी कारण नसताना, आवश्यकता नसताना सुद्धा रस्ते टाकण्यात आले आहेत. आणि ज्या ठिकाणी मोकळ्या जागा आहेत आणि ज्या ठिकाणी खरंच रस्त्याची गरज आहे त्या ठिकाणी ते टाकण्यात आलेले नाही. अशा अनेक पद्धतीचे आम्ही त्या त्यांच्यासमोर चर्चा केली. जवळपास वीस मुद्द्यांवर आम्ही त्यांच्याशी बोललो आहोत. आणि एक समाधानाची बाब अशी आहे की आयुक्तांनी स्पष्टपणे सांगितलं की तुमच्या हरकती ज्या आहेत त्या लेखी स्वरूपात माझ्याकडे पाठवा, आम्ही स्वतः महापालिका म्हणून याचा अभ्यास करू आणि तुमच्या हरकती योग्य असतील तर महापालिका म्हणून आम्ही शासनाला कळवू आणि ज्या ठिकाणी आवश्यक आहे, ज्या ठिकाणी गरज नाही तिथले आरक्षण आपण निश्चितपणे वगळू, हे त्यांनी आम्हाला आश्वासित केल्यामुळे आम्ही समाधानी आहोत. त्यामुळे आम्ही सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने चर्चा करू, नागरिकांना त्रास होणार नाही याची काळजी घेण्याची त्यांना विनंती केली.
या उपरांत शासनानं ते रद्द केले नाही तर आपली भूमिका काय राहणार? म्हणजे आरक्षण जे टाकलेले आहे ते सुनावणीमध्ये किंवा हरकतीमध्ये, आक्षेपामध्ये रद्द करण्यात आले नाही आणि ते पुढे कायम ठेवण्यात आले तर तुमची भूमिका काय राहील?
याच्यामध्ये तुम्हाला माहित आहे की याची प्रक्रिया अशी असते की तीस दिवसाच्या साठ दिवसाच्या काळ काळामध्ये आपण लेखी स्वरूपात हरकती दाखल करायला लागतात, त्याच्यावर सुनावणी होते. सुनावणीच्या दरम्यान जर ते रद्द झालं नाही तर आपल्याला कोर्टाचा पर्याय उघडा आहे, खुला आहे. आपण शंभर टक्के जर झालं नाही, नागरिकांना त्रास होणार असेल आणि महापालिकाने किंवा शासनाने ऐकलं नाही तर आपण निश्चितपणे या बाबतीत न्यायालयाचा दरवाजा ठोठावणार आहोत.
ओके.